नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी हलकं फुलकं वाचन घेऊन आले आहे. मी जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शरयू तीरावरची नवीन नगरी म्हणजे अयोध्या धाम. अयोध्येतील राम मंदिर हे देशाच्या सीमा ओलांडून जागतिक चेतनेचा आधार बनेल. राष्ट्रहित, धार्मिक हितासाठी आणि जगाच्या कल्याणासाठी जेव्हा जेव्हा पुढाकार घेतला जातो तेव्हा सर्व मतभेद विसरून संदेश देण्याची भारतीय संस्कृती आणि परंपरा जगाला दिसून येते. अयोध्येतून दिलेला एकतेचा संदेश ही भारताची अभिमानास्पद परंपरा आहे. 500 वर्षापासून प्रतीक्षेत असलेलं राम मंदिर उभं करण्याचं वेळोवेळी अडचणींना सामना करीत आलेला आहे. प्रसंगी बलिदान करीत ज्यांनी हे कार्य पुढे नेलं आणि त्यासाठी समस्त हिंदू एकपणाने लढा देत आले ते गौरवास्पद आणि हिंदूंच्या एकात्मतेचं प्रतीक आहे. आपल्या देशाची संस्कृती वसुधैव कुटुंबकम ही असल्याने राष्ट्र किंवा धर्माच्या हितासाठी घेतलेल्या प्रत्येक उपक्रमात आपोआपच जगाचेही हित गुंतलेलं असतं. अशा विशेष प्रसंगी एकोपा व एकतेचा संदेश देणं हा त्याच्या काळाचा धर्म आहे. तोच संदेश आज अयोध्येत राम मंदिर उभारताना दिसून आला. या कार्यात त्याग आणि तपश्चर्या करणाऱ्या अगणित रामभक्तांचे, स्वयंसेवकांचे, संतांचे आणि ऋषींचे आपण ऋणी आहोत. राम भारताची आस्था आहे. राम हा आधार आहे. राम हाच विचार आहे. राम ही चेतना आहे. राम हे चिंतन आहे. राम हा प्रताप आहे. राम ही प्रतिष्ठा आहे. राम हाच प्रवाह आहे. राम हाच प्रभाव आहे. राम म्हणजे नित्यता. राम म्हणजे सत्यता. राम हाच विश्वात्मा आहे. अयोध्येत राम विराजमान होणे हा रामराज्याच्या स्थापनेचा संकेत आहे. अयोध्येतला राम प्रतिष्ठापनेचा सोहळा हा नव्या भारताचे प्रतीक आहे, म्हणूनच सर्व जगाने या सोहळ्याची दखल घेतली.
धर्माचे पहिले आचरण म्हणजे एकजूट राहणे. दुसरे आचरण करुणा. करुणेचा अर्थ आपल्या कमाईतला काही भाग दान करावा हा आहे. दान हा धर्माचा अविभाज्य घटक आहे. देशातल्या अनेक कलावंतांनी आपल्या कला अयोध्येत रामलल्लाच्या प्रतिष्ठापनेच्या वेळी सादर केल्या. ही त्यांची सेवा अनोखी होती. अनेक प्रकारांनी केलेली ही सेवा अनेकातून एकत्व साधणारी, एकजूट दाखवणारी महाशक्ती अवतरली. पुन्हा हजारो वर्षापूर्वीची मनुनिर्मित नगरी तेवढ्याच दिमाखात, त्याच उत्साहात अयोध्या धाम म्हणून निर्मिली गेली. प्रयत्नांची पराकाष्ठा झाल्यानंतर अयोध्येत राम आले. एका नव्या कालचक्राची सुरुवात झाली. 1990च्या दशकात "मंदिर वही बनाएंगे" ही ओळ हिंदुत्ववाद्यांचे घोषवाक्य ठरली. या वाक्यातल्या शब्दांनी प्रत्येकाला बळ दिले. देशातल्या प्रत्येकाची असलेली मनोमन इच्छा साकार झाली. देशभर जल्लोष केला गेला. राम हा कुणा एका जातीपंथाचा नसून तो समस्त मानव जातीचा आहे, हे या निमित्ताने आजच्या नव्या पिढीलाही वंदनीय असे झाले आहे. आजचे विज्ञान युग आणि आता प्रभावी डिजिटल युगात नवीन पिढी रममाण झाली आहे. देव ही कल्पना मागे पडत आहे असं वाटत असतानाच एक चमत्कार म्हणजे डिजिटल माध्यमातून सोहळ्याचे स्वरूप सोशल मीडियाने जगभर भव्य दिव्य रूपात प्रसिद्ध केलं, प्रसारित केलं. आपला सगळा वेळ अयोध्येच्या राम प्राण प्रतिष्ठा सोहळ्यासाठी दिला. यावरून राम सर्व युग व्यापून आहे हे सिद्ध झालं. त्रेतायुगातला राम आजच्या काळी कलियुगात तितक्याच भक्तिभावाने पूजला जातो. संतांच्या, साधूंच्या, ऋषीमुनींच्या, वाल्मिकींच्या रामायणातून, आधुनिक वाल्मिकी ग. दि. माडगुळकर यांच्या गीत रामायणातून, राम कीर्तनातून जागृत ठेवले गेले. ते पुढे पुढे पिढ्यांनी आपल्या आत्मसात केलं. म्हणूनच आजच्या कलियुगात त्रेतायुग अवतरलेलं पाहण्याचं भाग्य मिळालं. देशातल्या कानाकोपऱ्यातली सर्व मंदिरं सजली. सर्व मंदिरात एकाच वेळी पूजा अर्चा, कीर्तन, भजन चालू झाले. सर्व मंदिरं, परिसर स्वच्छ करतानाच सगळा परिसर स्वच्छ झाला. रांगोळ्यांनी रस्ते सजले. भगव्या पताकाने जागोजागी रामाची प्रतिमा लहरत राहिली. सर्व वातावरण राममय झाले.
राम राम हा सतत निघणारा नादघोष सतत घुमतच राहणार. रामनाम ही माणसाला भवसागरातून पार करणारी शक्ती आहे. तिचे दर्शन अयोध्येतल्या राम प्रतिष्ठापनेमुळे होत राहणार आहे. मानवजातीचे त्यामुळे सांत्वन झाले आहे. जगण्यात राम आहे, आयोध्येचा राम. अयोध्येमध्ये बांधण्यात आलेले राम मंदिर हे राष्ट्राच्या ऐक्याचे प्रतीक ठरलं आहे, हे अनेक प्रकारांनी केलेल्या सेवेतून लक्षात येतं. देशातल्या कानाकोपऱ्यातून मिळालेला प्रतिसाद हेच सांगतो. राम मंदिराच्या निर्माणासाठी देशभरातील विविध राज्यांचा सहभाग आहे. विविध राज्यातील एकूण 100 बांधकाम करणाऱ्या कंपनी यात सहभागी होत्या. यात वापरण्यात आलेला संगमरवर राजस्थानातील मकराना इथला आहे. रामलल्लाची मूर्ती कर्नाटकातली म्हैसूर येथील शिळेतून घडवलेली आहे. मंदिरासाठी वापरण्यात आलेले लाकूड महाराष्ट्रातलं आहे. मंदिराची वास्तुरचना गुजरातमधील वास्तुविशारद चंद्रकांत सोमपुरा यांची आहे. रामलल्लाचे वस्त्र दिल्लीतून पाठवले आहेत. त्यांचे बहुतेक अलंकार उत्तर प्रदेशातील लखनौ येथून तयार केले आहेत. म्हणूनच युगायुगातून एकच राजा, सर्वतोमुखी एकच राम.